तरुणीनं लग्नास दिला नकार, प्रियकरानं केला खून. लिव्ह इन रिलेशनमध्ये राहणाऱ्या तरुणीचा प्रियकरानं खून केल्यानं मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी पोलीस संशयित तरुणाचा शोध घेत आहेत. कोल्हापूर येथील लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहून देखील लग्नाला नकार देणाऱ्या तरुणीवर प्रियकरानं धारदार शस्त्रानं वार करून अमानुषपणे खून केला आहे. मंगळवारी दुपारी घटना उघडकीस आली. कोल्हापुरात एकच खळबळ उडाली आहे.
घटना करवीर तालुक्यातील सरसोबतवाडी इथं घडली आहे. समीक्षा भारत नरसिंगे उर्फ बागडी, वय 23, राहणार जयभवानी गल्ली, असं खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. तर संशयित आरोपी सतीश मारुती यादव, वय 25, राहणार शिवाजीपेठ, कोल्हापूर, हा पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी दिली आहे. संशयित सतीश यादव याला शोधण्यासाठी पोलिसांची दोन पथक रवाना झाली आहेत. तांत्रिक शोधासाठी सायबर पोलिसांची मदत देखील घेण्यात येत असून वेगानं तपास सुरू आहे. कोल्हापुरातील कसबा बावडा येथील जय भवानी गल्ली परिसरात मृत समीक्षा ही आपली आई आणि लहान बहीण भावासोबत राहत होती. 2018 साली समीक्षाचं लग्न लक्षतीर्थ वसाहत परिसरातील मुलासोबत झालं होतं. लग्नानंतर 3 महिन्यात नवऱ्याशी पटत नसल्यानं नवऱ्याला सोडून ती आपल्या आई, बहीण, भावासोबत कसबा बावड्यातील जय भवानी गल्ली इथं राहायला गेली.
घरची परिस्थिती हालाखीची असल्यानं समीक्षा हिची आई मासे विकून उदरनिर्वाह करत होती. तर समीक्षा देखील इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करत होती. हे काम करताना तिची ओळख कोल्हापुरात कामानिमित्त आलेली तेलंगणा इथली तरुणी आयशू आंपले आणि कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथं राहणारा संशयित सतीश यादव यांच्याशी झाली. या दरम्यान समीक्षा आणि सतीश दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. यासाठी सतीश यादव यानं सरनोबतवाडी इथं 2 BHK flat घेतला. इथं गेल्या 3 महिन्यांपासून ते राहत होते. तर त्यांच्यासोबत तिची मैत्रीण आयशू देखील राहत होती. मात्र गेल्या महिन्याभरापासून समीक्षा आणि सतीश यांच्यात वारंवार वाद होत होता. 8 दिवसांपूर्वी या वादाला कंटाळून समीक्षा आणि तिची मैत्रीण आयशू या दोघी कसबा बावडा इथल्या आईच्या घरी राहण्यास गेल्या. तर संशयित आरोपी सतीश यादव हा समीक्षाला वारंवार फोन करून भेटण्यासाठी आग्रह करत होता.
मंगळवारी दुपारी समीक्षा आणि तिची मैत्रीण आयशू दोघी आपलं सामान आणण्यासाठी फ्लॅटवर गेल्या. यावेळी दोघी फ्लॅटवर आल्याची माहिती संशयिताला मिळताच तो फ्लॅटवर आला. रागाच्या भरात त्यानं समीक्षाला एका खोलीत नेऊन तिच्यावर चाकून वार केला. या हल्ल्यात समीक्षा जागेवरच कोसळली. हा हल्ला इतका भीषण होता की चाकू तरुणीच्या बरगड्यात अडकला. तर संशयित सतीश यादव यानं खोलीला बाहेरून कडी लावून दुचाकीवरून पसार झाला, अशी माहिती सूत्रांनी दिली.